जैनापूर रेल्वे उड्डाण पुलाखाली पाणी साचल्याने वाहतूक धोकादायक. जैनापूर ते चिपरी मार्गावरील रेल्वे उड्डाण पुलाखालून वाहतुकीस रस्ता असून या बोगद्यातील रस्त्यामध्ये पावसाचं पाणी साचून शेवाळ निर्माण झाल्याने वाहने घसरून पडत असून या ठिकाणची वाहतूक धोकादायक बनली आहे.
जैनापूर चिपरी मार्गावर पूर्वी रेल्वे रुळादरम्यान रेल्वे फाटक होतं. त्यानंतर रेल्वे प्रशासनाने या ठिकाणी रेल्वेसाठी उड्डाणपूल केला असून त्या उड्डाणपुलाखाली या दोन्ही गावादरम्यानची वाहतूक सुरू आहे. मात्र या उड्डाणपुलाखाली असलेला रस्ता खोल झाल्याने चारी बाजूने पावसाचे पाणी येऊन मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. यामुळे नेहमीच पाणी साचत असल्याने या ठिकाणी शेवाळ निर्माण होत आहे. या रस्त्यादरम्यान भरधाव वाहनामुळे अनेक वेळा अपघात झाले आहेत. यामध्ये अनेक वाहनधारक जखमी झाले असून रेल्वे प्रशासनानं तात्काळ या ठिकाणी कायम साचणारं पाणी काढण्याची सोय करावी, अन्यथा भविष्यात जीवित हानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जैनापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.